तामिळ सिनेमा पलयाथमनमध्ये एका महिलेकडून चुकून तिचं बाळ मंदिराच्या दानपेटीत पडतं. त्यानंतर हे बाळ मंदिराची संपत्ती बनते. परंतु खऱ्या आयुष्यात जर असं घडलं तर? चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एका भक्ताच्या खिशातून मंदिराच्या दानपेटीत त्याचा iPhone पडतो. सिनेमाप्रमाणे यातही मंदिराने आता हा iPhone मंदिराची संपत्ती झाल्याचं सांगत तो परत देण्यास नकार दिला आहे. विनायकपुरम येथे दिनेश नावाच्या भक्ताला शुक्रवारी रिकाम्या हाताने मंदिरातून परतावं लागलं. कारण दानपेटीत असलेली कुठलीही गोष्ट देवाची आहे असं सांगून मंदिर अधिकाऱ्यांनी त्यांचा फोन परत देण्यास नकार दिला. परंतु त्याला सिम कार्ड आणि फोनमधील डेटा परत देण्याची तयारी मंदिर प्रशासनाने दाखवली आहे. दिनेश अलीकडेच त्याच्या कुटुंबासह मंदिरात दर्शनासाठी गेला होता. पूजेनंतर मंदिराच्या दानपेटीत पैसे टाकायला गेलेल्या दिनेश यांच्यासोबत हा प्रकार घडला. ते जेव्हा शर्टाच्या खिशातून पैसे काढत होते तेव्हा चुकून त्यांचा iPhone दानपेटीत पडला. दानपेटी मोठी असल्याने त्यांना फोन परत काढणे शक्य झालं नाही. घाबरलेल्या अवस्थेत भक्त दिनेशने मंदिर प्रशासनाशी संपर्क साधला. मात्र दानपेटीत पडलेली वस्तू किंवा पैसे हे मंदिराची संपत्ती मानली जाते, ती परत देता येऊ शकत नाही. त्याशिवाय प्रथा परंपरेनुसार दोन महिन्यातून केवळ एकदाच ही दानपेटी उघडली जाते. दिनेश यांनी याबाबत मंदिराच्या अधिकाऱ्यांना तक्रार दिली. मात्र दोन महिन्यांनी जेव्हा ही दानपेटी उघडली तेव्हा दिनेश फोन घेण्यासाठी धावले तेव्हा प्रशासनाने त्यांना अडवून केवळ सिम आणि मोबाईलमधील महत्त्वाचा डेटा तुम्ही घेऊ शकता, हा फोन मंदिराकडेच राहील असं स्पष्ट सांगितलं. दरम्यान दिनेशने आधीच नवीन सिम घेतले होते तर फोन परत करण्याचा निर्णय मंदिर अधिकाऱ्यांवर सोडला होता. दानपेटीत पडलेली कुठलीही वस्तू मंदिर आणि देवाची मानली जाते. या परंपरेचे पालन केले जाईल. हा फोन आता मंदिराकडेच राहील. दानपेटीला लोखंडी कुंपणाने चांगले संरक्षित केले असल्याने त्यांनी तो फोन दान म्हणून टाकला आणि नंतर त्यांचा विचार बदलला की नाही हे आम्हाला स्पष्ट नाही, असं मंदिराचे कार्यकारी अधिकारी कुमारवेल यांनी म्हटलं. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.